कोल्हापुरात रविवारी रात्री करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा रथोत्सव भव्य उत्साहात पार पडला. आकर्षक विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यांचा निनाद, रांगोळ्यांचं सौंदर्य आणि भक्तांच्या प्रचंड उत्साहानं शहर भक्तिमय बनलं होतं. आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती यांच्या उपस्थितीत रथाचं विधिवत पूजन झालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी रथोत्सवाचं स्वागत केलं. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा रथोत्सव रविवारी रात्री भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. मंदिर परिसरासह बाजूचे मुख्य रस्ते आकर्षक विद्युत रोषणाईत झगमगत होते. फटाक्यांची आतषबाजी आकाशात उधळली जात होती आणि अंबाबाईचा अखंड गजर घुमत होता. महाद्वार परिसरात आई जगदंबेची उत्सवमूर्ती नव्या सागवानी रथात विराजमान करण्यात आली होती. तोफेच्या सलामीनं रथोत्सवाला सुरुवात झाली. आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती यांच्या उपस्थितीत रथाचं विधिवत पूजन झालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी रथोत्सवाचं स्वागत केलं. ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी परंपरेनुसार पार पडणारा हा रथोत्सव पाहण्यासाठी हजारो भाविकांनी मिरवणूक मार्गावर गर्दी केली. आबालवृद्ध, महिला, तरुण, मुलांसह सर्वच जण भक्तिमय वातावरणात उत्साहात सहभागी झाले होते. महाद्वार रोडपासून मिरजकर तिकटी ते बिनखांबी मंदिर आणि गुजरी परिसरातून अडतीसहून अधिक कलाकारांनी रंगवलेल्या फुलांच्या रांगोळ्या लक्ष वेधून घेत होत्या. काही भक्तांनी रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी सात नंतर शहरासह ग्रामीण भागातून भाविकांची प्रचंड गर्दी मंदिर परिसरात झाल्यानं सर्व प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी झाली होती.